पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळीच एक बातमी येते, सोमनाथ सूर्यवंशीचा कोठडीत मृत्यू. हा सोमनाथ सूर्यवंशी म्हणजे संविधानाची विटंबना झाली म्हणून रस्त्यावर उतरणारा आंबेडकरवादी तरुण. पोलिसांनी त्याला कोम्बिंग ऑपरेशन मध्ये अटक केली होती. तसंच दोन दिवसांच्या कोठडीत देखील ठेवलं होतं. मात्र कोठडीतच त्याचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम मध्ये त्याच्या अंगावर जखमा असल्याचं उघड झालं होतं. त्यानंतर त्याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला अशा आरोपांना सुरुवात झाली. काही काळ हा मुद्दा माध्यमांवर आणि सामान्य माणसात चर्चेचा विषय बनला खरा, मात्र वर्तमानात पाहिलं तर सोमनाथच्या मृत्यूचा मुद्दा हा मागे पडत चाललाय. त्यामुळे कुठेतरी असं म्हटलं जात आहे की parbhani संविधान विटंबना प्रकरणात आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यात आंबेडकरी नेते हे कमी पडलेत. पण खरंच असं आहे का? या प्रकरणात दलित नेते कमी पडल्याचं का बोललं जात आहे? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. दहा डिसेंबर रोजी parbhani शहरातील रेल्वे स्टेशन समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या आवारात ठेवण्यात आलेल्या संविधान शिल्पाची एका व्यक्तीकडून नासधूस करण्यात येते. मात्र ही बाब लक्षात येताच परिसरातील आंबेडकर अनुयायी त्या व्यक्तीला थांबवतात आणि तू का हे कृत्य करतोय असा जाब विचारतात. तो व्यक्ती विकृत मनस्थितीचा असल्यामुळे आंबेडकर अनुयायांना शिवीगाळ करतो. त्यानंतर आंबेडकर अनुयायी त्याला जबर चोप देतात आणि पोलिसांच्या स्वाधीन करतात. मात्र संविधान शिल्पाची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ काही आंबेडकरी संघटना दुसऱ्या दिवशी parbhani बंदची हाक देतात. बंदमध्ये शेकडोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी सहभागी होतात. दुपारी बारा वाजेपर्यंत हे बंद शांतपणे सुरू असतं, पण अचानक बंदला हिंसक वळण लागतं. दुकानांची आणि गाड्यांची तोडफोड केली जाते. तसंच पोलीस व्हॅनच्या देखील काचा फोडल्या जातात. आता हे जे हिंसक वळण बंदला लागलं त्यावर बोलताना काही स्थानिक आंबेडकर अनुयायी सांगतात की बंदच्या दिवशी सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, मात्र दुपारनंतर काही तोंडाला रुमाल बांधलेले तरुण बंदमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी दुकानांची व वाहनांची तोडफोड केली. तसंच याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आल्यानंतरही पोलिसांनी तेव्हा काहीच ऍक्शन घेतली नाही असंही आंबेडकर अनुयायी सांगतात. आता त्यानंतर जेव्हा परिस्थिती शांत होते तेव्हा पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करतात. अनेक दलित तरुणांना घरातून फरफटत घेऊन जातात. पोलिसांकडून महिलांना देखील मारहाण केल्याचे व्हिडिओ समोर येतात.
त्यानंतर काही दलित नेत्यांची प्रतिक्रिया यायला सुरुवात होते. prakash ambedkar म्हणतात की जे जे तरुण व्हिडिओत दिसत आहेत त्यांना आम्ही पोलीस स्थानकात हजर करू, पण कोम्बिंग ऑपरेशन काही थांबत नाही. त्यानंतर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी चर्चा करतात आणि तेव्हा कुठेतरी कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्यात येतं. त्याशिवाय सुजात आंबेडकर, रामदास आठवले आणि इतर काही दलित नेते परभणीला भेट देतात आणि सर्व काही शांत होत चाललंय असं वाटत असतानाच कोम्बिंग ऑपरेशन मध्ये अटक करण्यात आलेला आंबेडकरी तरुण सोमनाथ व्यंकट सूर्यवंशीचा कोठडीत मृत्यू होतो. त्यामुळे शांत झालेलं वातावरण पुन्हा पेटतं. सुरुवातीला सोमनाथचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याचं बोललं गेलं, मात्र जेव्हा त्याचा पोस्टमॉर्टम होतो तेव्हा त्याच्या शरीरावर मारहाण केल्याच्या जखमा आढळून येतात आणि पुन्हा एकदा वातावरण तापतं. आता त्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी सोमनाथच्या अंत्यविधीत सहभागी होऊन दलित समाजाच्या मागं उभा असल्याचा संदेश दिला होता. तसंच परभणीचे स्थानिक आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे देखील या सर्व प्रकरणात जातीनं लक्ष घालत होते. आता विजय वाकोडेंबद्दल बोलायचं झालं तर कोम्बिंग ऑपरेशन विरोधात आवाज उठवणाऱ्या नेत्यांमध्ये ते आग्रही होते. तसंच सोमनाथच्या मृत्यूच्या चौकशीसाठी देखील त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र ज्या दिवशी सोमनाथचा अंत्यविधी झाला त्याच रात्री वाकोडेंचं देखील हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतरच्या काळात सोमनाथच्या मृत्यूची चौकशी व्हावी यासाठी प्रकाश आंबेडकरांनी दोनदा पत्रकार परिषद घेतली खरी, पण त्यानंतर कोणत्याही आंबेडकरी समाजाच्या नेत्यानं सोमनाथला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केला नाही. हिवाळी अधिवेशनामध्ये नितीन राऊत आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या विरोधी पक्षातील नेत्यांनी हा मुद्दा काही काळ लावून धरला होता खरा, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत जाहीर केल्यानंतर तेही शांत बसले. पुढे शरद पवार आणि राहुल गांधींसारखे मोठे नेते सोमनाथच्या घरी भेट द्यायला गेले, तर आज मनोज jarange पाटलांनी भेट दिली. पण आंबेडकरी नेत्यांचं काय? म्हणजे बघा, बीडमध्ये सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर वादंग उठलाय आणि मराठा समाजातून येणारे सुरेश धस, बजरंग सोनवणेंनी सरकारला या प्रकरणावरून घेरलंय. सरपंच देशमुखांची हत्या करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणी ते रोजच करताना दिसतात. त्यामुळे सुरेश धस असो की बजरंग सोनावणे हे देशमुखांना न्याय मिळवून देण्याच्या आंदोलनातील प्रमुख चेहरा झाले. पण सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठीच्या आंदोलनाचा आंबेडकरी नेत्यांमधील प्रमुख चेहरा कोण हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. सध्या परभणीत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा यासाठी धरणे आंदोलन सुरू आहे. त्या धरणे आंदोलनाचा आजचा दहावा दिवस आहे. स्थानिक पातळीवरचे आंबेडकरी नेते सोडले तर या धरणे आंदोलनाला आंबेडकरी समाजातील मोठ्या नेत्यांनी भेट दिल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे असं वाटतंय की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यात कुठेतरी आंबेडकरी नेते हे कमी पडले आहेत की काय? आता यावर तुमच्या प्रतिक्रिया काय खरंच सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात दलित नेते कमी पडलेत का? ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.